त्या घमंडी माणसाला पारनेर तालुक्यातील आमच्यासारख्या युवकांनी, तालुक्यातील माता भगिनी, ज्येष्ठांनी साथ दिली आणि आज आम्ही ते भोगतोय.
आजही निलेश लंके लोकनेते म्हणून प्रसिद्ध आहे.
लोकनेते ते स्वयंघोषित लोक लोकनेते ते लोकनेते कसं,
लहान लहान मुलं त्यांच्याकडे जातात, गप्पा मारतात, फोटो काढतात, आया बहिणी त्यांना भेटतात.
हे सगळं दिखाऊ आहे, हे सगळं दिखाऊ आहे. मला माहिती आहे ते कशा प्रकारे त्या ठिकाणी वातावरण बनवतात, कारण की ते वातावरण बनवायला मी पण काही दिवस कारणीभूत होतो.
म्हणजे त्यांच्या कटात तुम्ही पण सहभागी होते.
आता असंच म्हणावं लागेल, असंच म्हणावं लागेल.
तर भविष्यकाळात तुमचा प्रवास कुठे?
भविष्य काळामध्ये आता लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आज मी स्थानिक आमदारांच्या विरोधात मी आणि माझे सहकारी, माझ्यावर प्रेम करणारे माता भगिनी, ज्येष्ठ वर्ग हा जो आहे, ह्या पारनेर तालुक्यामधून ज्या वेळेस एखादी एखादी चूक आम्ही आमच्याकडून झाली, त्या त्या चुका आम्ही भोगतोय, तर त्या चुका आम्ही जिल्ह्याला भोगून देणार नाही. अशा प्रकारे पारनेर तालुक्यामध्ये आम्ही काम करणार आहे. मी आज कोणाच्या गोटात गेलो नाही, कोणाचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर नाही, पण
पण आशीर्वाद कोणाच्या ही सगळी तालुकाभर चर्चा होते.
तालुकाभर आता मी आज ऑन कॅमेरा बोलतोय, मी खोटं बोलन का? मी पण खानदानी आहे, मी पण खानदानी पाटील आहे. मी लोकांना फसवणार नाही, लोकांच्या बरोबर खोटं बोलणार नाही, हे मी दसरा वेळातच क्लिअर केलं. माझं एकुलतं एक लेकरू, आज माझा कुठलाही वारसा राजकीय नाही. माझे वडील एस टी ड्रायव्हर होते, मी शेतकरी कुटुंबातला युवक आहे. फसवण्यावरती काय होतं हे हा अनुभव मला आलाय.
अनुभव आलाय.
त्या अनुषंगाने त्या दसऱ्या मेळाव्यामध्ये माझ्या चार वर्षाच्या लेकरावरच्या डोक्यावरती मी हात ठेवून सांगितले का जनतेला मी इथून पुढे फसवणार नाही. मला जे तुम्ही साथ द्याल त्या गोष्टीत तुम्हाला आयुष्यभर अभिमान वाटेल असं काहीतरी काम करीन, ह्या अनुषंगाने तुम्ही मला साथ द्या.
विजयराव खुर्चीची उभ अतिशय वाईट असते. निलेश लंके आमदार व्हायच्या अगोदर असंच म्हणायचे. उद्या पारनेरकरांनी तुम्हाला जर त्या खुर्चीवर बसवलं तर तुम्हाला बिघडायला वेळ लागणार नाही.
सर, जे कोणी आज स्थानिक आमदार आमच्या पारनेर तालुक्यामध्ये आहेत ते स्वतःला गरीब आणि फकीर मानतात. आता गरीब आणि फकीर जर म्हणत असेल तर मी सांगतोय स्वतः का मी खानदानी आहे, मी चांगल्या कुटुंबातला आहे, मी त्यांच्याबरोबर जसं खरं राहिलो तसं मी जनतेबरोबर खरं राहील. ह्या जनतेला पण माहिती आहे का कोण कसं आणि कोण काय वागतं पारनेर तालुक्यात.
भविष्य काळातलं विजयराव आवटींचं मिशन काय?
कोणत्या विचारावटींचं? मी विजूभाऊ आवटी.
चला विजूभाऊ आवटे, चला तुम्ही पण आमचे भाऊ. विजूभाऊ आवटींचं पुढचं मिशन मिशन काय?
माझं मिशन अशी आहे, असं आहे का दोन हजार अठरा एकोणीसला ज्या पारनेर तालुक्यातील युवकांना जे मी शब्द दिले, तुम्हाला मी आत्ता सांगितलं का सुपा एम I D C ही पारनेर तालुक्यातील माझा एकही युवक बंधू त्याला तालुका सोडून जाण्याची गरज पडणार नाही एवढं काम आहे. दोन हजार अठरा एकोणीसला ज्या वेळेस मी पारनेर तालुक्यामध्ये आमदारांबरोबर ज्यावेळेस फिरत होतो त्यावेळेस मी युवकांना शब्द दिलेले, ते शब्द मला पूर्ण करण्यासाठी कुठलं तरी संविधानिक पद आहे, त्या पदासाठी माझी लढाई ही दोन हजार चोवीस मध्ये होईल. सांगण्याचं तात्पर्य असं का पारनेर नगरपंचायतमध्ये मी नगरसेवक झालो, नगराध्यक्ष झालो, आम्हाला कुठं झेडपी नाही, पंचायत समिती नाही, त्याच्यामुळं ही उडी घेणं गरजेचं आहे. त्याचं कारण म्हणजे माझ्या तालुक्यातील युवकांच्या भवितव्यासाठी, माता भगिनींच्या भवितव्यासाठी, माझ्या शेतकरी वर्गासाठी मला हा निर्णय घेणं गरजेचं आहे.
म्हणजे दोन हजार चोवीसची विधानसभा लढणार?
लढणारच, लढणारच आणि निवडून पण येणार, निवडून पण येणार, लढणार आणि निवडून येणार.
तर फक्त लढणारच. हा कॉन्फिडन्स का over confidence?
No confidence, self confidence, not work confidence, over confidence.
आता विजयराव आवटेंची मदत घेणार?
आता ते मोठे नेते, त्यांच्यावर लगेच बोलून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पुरेसं ठरणार नाही.
आता लोकसभेला कोणाला पाठिंबा?
आता पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही गणवाईज आमच्या बूथ कमिट्या, आज माझ्या बूथ कमिट्या कुठलाही पक्ष नसताना पारनेर तालुक्यामध्ये माझ्या बूथ कमिट्या रेडी आहेत. त्या अनुषंगाने आम्ही गणवाईज मेळावा घेणार आहे आणि एक मेळावा आम्ही पारनेर शहरामध्ये घेऊन शेवटी येत्या दहा पंधरा दिवसामध्ये आम्ही सगळे युवक जे म्हणतील त्या माणसाला आम्ही ओपनली मदत करू.